नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज तुम्हाला माहितीच आहे की सावली देसाई इथे टॉपची बिनजोड पार पडत आहे आणि आजच्या या बिनजोडमध्ये आपल्याला एकदम टॉप लेवलची मैत्रीपूर्वक लढत पाहायला मिळणार आहे. आज समोरासमोर असणार आहेत मथुर एक हजार एक आणि एस अरब्या. मित्रांनो, अरब्या हा छत्रपती संभाजीनगरचा नंदी आहे आणि सध्या मुंबईत सांभाळला जातो. दोन्हीही नंदी जबरदस्त फॉर्ममध्ये आहेत. आजची लढत ही मैत्रीपूर्वक असणार आहे आणि बिनजोडची रक्कम आहे एक लाख दहा हजार आणि चार बादल्या. दोन्ही नंदी खूप चांगले पाहतील याची खात्री आहे. पण मित्रांनो, आजच्या या मैदानात गुलाल खूप महत्वाचा असतो. मथुर सध्या टॉप फॉर्ममध्ये पळतोय, त्यामुळे आज मथुरने गुलाल घ्यावा अशी अपेक्षा आहे. तसेच अरब्यालाही मनापासून शुभेच्छा. आजची बिनजोड असेल फायर अरब्या VS मथुर आणि नक्कीच ही बिनजोड टॉपची टॉप असणार आहे. मित्रांनो, ही बिनजोड साधारण सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान सुरू होईल आणि बिनजोड झाल्यानंतर मथुरची संपूर्ण अपडेट्स आणि व्हिडिओ आम्ही नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. आणखी एक मोठी बातमी मित्रांनो, आजच्या या बिनजोडमध्ये आपल्याला अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादश केसरी बकासूर देखील पाहायला मिळणार आहे. आता सर्वांनाच उत्सुकता आहे की बकासूरचा पैरा कोण असेल. मला असं वाटतं की आज बकासूर आणि घोटस सर्जा ही जोडी मैदानात पाहायला मिळू शकते, कारण मागील वर्षी या दोघांनी बिनजोडमध्ये मैदान गाजवलं होतं. तुम्हाला काय वाटतं, बकासूरचा पैरा कोण असावा? कमेंट करून नक्की सांगा. आजची ही बिनजोड लाईव्ह पाहायची असेल तर जी टी सी लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह पाहायला मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.